शेतकरी असल्याचा नक्कीच गर्व आहे. कुठंतरी एका शेतकऱ्यांना आपण नक्कीच प्लॉट Success करून दिला. शेतकरी बांधवांनो, आपल्यापासून तब्बल 550 Km लांबवरील हा प्लॉट आहे. तर मित्रांनो, हा प्लॉट पाहण्यासाठी नक्कीच व्हिजिट केलेला आहे मी. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकतायत आपल्या कमाईचं हा उत्तम असं उदाहरण आपल्या समोरासमोर दिसत आहे. या प्लॉटसाठी खूप चांगली शीर मेहनत करून योग्यशीर पद्धतीनं 2.5 एकरमध्ये खूप चांगल्या रीतीने पैसे या शेतकऱ्यांचे झालेले आहेत. अतिशय खुश आणि खुश हा शेतकरी झालेला आहे. मित्रांनो, कमी वेळेमध्ये, कमी खर्चामध्ये आणि अगदी आणि अगदी खूप क्वालिटीबाज माल इथं काढून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकतायत हा प्लॉटची सध्याला हार्वेस्टिंग चालू आहे. थोडं वाऱ्याचा प्रसंग असल्यामुळे शेतकऱ्याच्या आपण यशोगाथा या व्हिडिओमध्ये घेतलेलं नाही. तरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकतायत गावठी व्हेरायटी आहे, चायना व्हेरायटी म्हणत असतो, जसे की अशोका म्हणून या व्हेरायटीचं नाव आहे. 375 रुपये किलो बियाणं आहे. एकरी साधारण 18 किलो बियाणं या शेतकऱ्यांनी वापर करण्यात आलेला आहे. मे महिन्यामध्ये 14 तारीखला या कोथिंबीरची पेरणी नाही शेतकरी बांधवांनो, डायरेक्ट हे शेतकरी हाताने विस्कटत असतात आणि त्याच्या पद्धतीनं मग नंतर तुम्ही नांगरच्या सहाय्याने माती खाली वरी करत असतात. फटामध्ये मग कोथिंबीरची उगवण होत असते. अगदी 35 ते 36 दिवसामध्ये पण या व्हेरायटीचे उत्पन्न आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, मागच्या 3 दिवस अगोदर हे प्लॉटची हार्वेस्टिंग झालेली आहे आणि त्या दरम्यान शेकडा 5000 पासून ते 6000 रुपये शेकडापर्यंत सध्याला विक्री होत आहे. चांगली शीर या शेतकऱ्यांचे पैसे इथं जमलेले आहेत. तर मित्रांनो, आणि आपल्याला मान्य करतोय की गावठी व्हेरायटीपेक्षा चायना व्हेरायटीला थोडं रेट कमी असतो, परंतु उत्पन्नाच्या बाबतीत जर विचार केला तर खूप बेस्ट आहे. उत्पन्न आपल्याला जास्त निघत असतात, कारण की काडी, त्याचा पाला असेल किंवा हाईट असेल किंवा ग्रोथ असेल, पानाची चमक असेल, हे खूप चांगल्या शीर मेंटेन असते, म्हणून आपल्याला इथं पण पैसे चांगले बनतात. परंतु जास्तीत जास्त शेतकरी जे आहे किंवा ग्राहक राजा जे आहे गावठी व्हेरायटीला जास्तीत जास्त आकर्षित होत असतो, म्हणून बरेच शेतकरी गावठी व्हेरायटीचा वापर करत असतात. मित्रांनो, तुमची गावठी व्हेरायटी असेल किंवा तुमची चायना व्हेरायटी असेल, जर तुम्हाला परफेक्टली औषधं कोणत्या काळामध्ये कसं वापर करायला पाहिजे जेणेकरून हा प्लॉट Success झालेला आहे. एकही काडीला प्लॉटच्या चारी बाजूला कुठं सुद्धा करपा नाही, ब्लॅक स्पॉट नाही, अतिशय खाल्ल्या बाजूपासून तर वरल्या बाजूपर्यंत खूप चांगली शिरपाला जमलेला आहे आणि फुल असे फुल पानं जमलेले आहेत. आणि एक एक पेंडीची साईज या शेतकऱ्यांनी 700 ते 800 ग्रामपर्यंत बनवण्यात आलेले आहे, कारण की नाशिक मार्केटला हे कोथिंबीरची विक्री शेतकरी करत आहेत. तर मित्रांनो, तुम्ही पण Kothimbir sheti जर केला असेल किंवा करणार असाल किंवा सध्याला बरेच दिवसापासून Kothimbir sheti करत आहेत, परंतु योग्य फवारणीचं नियोजन लागत नाहीत, फक्त फोन कॉन्टॅक्टच्या सल्ल्याच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून या शेतकऱ्याचा प्लॉट आपण Success करून दिलेला आहे. मित्रांनो, जर तुमच्याकडे पण असेच कोथिंबीरचे प्लॉट असतील किंवा योग्य फवारणी करून सुद्धा म्हणावे तसे रिझल्ट मिळत नाहीत, बरेच शेतकरी पहिली फवारणी, दुसरी फवारणी करत असतात, परंतु 100% कुठे ना कुठे आपल्याला करपा लास्टच्या टप्प्यामध्ये जाणवतच असतो किंवा लास्टची फवारणी आपण असं करायला बघत असतो की माल पण फुगायला पाहिजे, काडी पण जमली पाहिजे, पाला पण हिरवा राहिला पाहिजे आणि व्यापारी पण आपल्याला आपल्या मालाला पैसे दिला पाहिजे, अशी बरेच शेतकऱ्यांची कोथिंबीर करणाऱ्या शेतकऱ्यांची अपेक्षा असते. आणि शेतकरी बांधवांनो, खरंच जर आपण क्वालिटीबाज माल काढला तर व्यापारी पण दोन पैसे जास्त देऊन आपला माल घेऊन जावं, अशी तुम्हाला जर फवारणी योग्यशीर माहिती पाहिजे असेल तर दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती तुम्ही संपूर्ण डिटेल्स माहिती विचारून घेऊ शकता. स्क्रीनवरती मोबाईल नंबर येत आहे, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधून सविस्तर माहिती घे. चला, पावसाळ्याच्या दिवसामध्ये 100% तुम्हाला फवारणीचं नियोजन करता येईल आणि कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न काढायचा प्रयास आम्ही या शेतकऱ्यांना करून दिलेला आहे. तुमचे पण असेच प्लॉट जर असतील तर नक्कीच Success करून देऊयात. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्हाला पण अशीच माहिती आम्ही पुरवत जाऊ. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप हार्दिक हार्दिक.